Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश वरवडेकर. आज तुम्हाला एका भीम पराक्रम करणाऱ्या खेळाडूशी गप्पा मारण्यासाठी मी तुम्हाला घेऊन आलो आहे. 6 वेळा महाराष्ट्र श्री, 2 वेळा भारत श्री आणि नुकतंच आशिया श्री हा भीम पराक्रम करणाऱ्या आपण सुनीत जाधवशी गप्पा मारण्यासाठी त्याच्या रिसेट जिममध्ये आलो आहे. तर या त्याच्याशी गप्पा मारण्यासाठी. सर्वप्रथम तुझं अभिनंदन, सलग 6 वेळा म्हणजेच महाराष्ट्र श्रीचा उत्तुंग षटकार ठोकल्याबद्दल आणि आर्थिक वर्षाचा भारत श्री जिंकून समारोप करावा यासाठी तुला हार्दिक शुभेच्छा. मी सरळ विषयातच हात घालतोय. माझा सर्वात पहिला प्रश्न तुला हे असेल, गेल्या वर्षी तुझं जेतेपद थोडक्यात हुकलं, पण महाराष्ट्राच्या तमाम चाहत्यांची एकच इच्छा आहे, हुकलेलं जेतेपद तू जिंकून बदला घ्यावास.
बदला तर म्हणता येणार नाही, पण मला जिंकण्याची खूप इच्छा आहे. मला जिंकण्याची सवय झाली आहे आणि माझ्यावरती खूप साऱ्या पूर्ण पूर्ण देशातल्या जे माझे फॅन फॉलोईंग आहे त्यांची जबाबदारी आहे. सर्वांना असं वाटतं की मी जिंकावं आणि मी त्यांच्यासाठी, स्वतःसाठी, माझ्या फॅमिलीसाठी, सगळ्यांसाठी जिंकणार आहे आणि यावर्षी नक्की मी मिस्टर इंडिया मारणार.
विजय ram niwas आपलं जेतेपद राखण्यासाठी पुन्हा उतरतोय आणि तू ते जेतेपद खेचून आणण्यासाठी उतरतोयस. किती स्पर्धा तगडी आहे?
स्पर्धा तगडी तर होणारच आहे आणि chennaiमध्ये होणार आहेत आणि नवीन नवीन जे सर्व्हिसेसचे बॉडी बिल्डर आहे ते टार्गेट ठेवूनच आलेत की टायटल मारायचे आहे. त्याचबरोबर इंडियन रेल्वे त्यांची पण टीम खूप स्ट्रॉंग आहे. किरण पाटील आहे, त्याचबरोबर sagar jadhav आहे, ram niwas आहे. सगळे टफ आहे कॉम्पिटिशन यावर्षी. तर ram niwas तर तयारीत असणारच, मी तयारीत आहे, पण जिंकायचं मला जिंकायचं आहे.
कोणत्या गटातून नेमका उतरणार आहेस?
दरवर्षी इम्प्रूव्हमेंट होत असते, पण यावर्षी पण इम्प्रूव्ह झाले, पण वेट तेवढंच राहिलं आहे. 90 किलो गटामध्ये मी पार्टिसिपेट करतोय.
मिस्टर इंडियासाठी गेले कित्येक महिने तू मेहनत करतोयस, म्हणजे तुला मेहनतीचं स्वरूप काय, म्हणजे किती महिने झाले तू काय म्हणजे प्रोसेस काय तुझी?
महिने नाही, मी दरवर्षी म्हणजे वर्षभरापासूनच मेहनत चालू असते. जशी स्पर्धा संपते, ऑफ सीझन वगैरे काहीच नाही, मी एक्सरसाइज बंद करत नाही. डाईट माझा तसंच दरवर्षी चालूच असतो, कधीच डाईट ब्रेक करत नाही, एक्सरसाइज, त्याच्यामुळे वर्षभर ही मेहनत चालूच असते.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुला तुझ्या गटामध्ये कुणाकुणाचं आव्हान असू शकतं?
नॅशनल आहे मिस्टर इंडिया ना, गटामध्ये प्रत्येक टफ असतात बॉडी बिल्डर, सगळे चांगली तयारी करून येतात, सर्वांनाच मेडल हवं असतं. आणि माझ्या गटामध्ये मला असं वाटतं sagar jadhav रेल्वेचा जो आहे तो चांगला तगडा खेळाडू आहे, तो पण यावर्षी चांगल्या तयारीमध्ये कमबॅक केला आहे त्याने. आणि सर्व्हिसेसचा दयानंद सिंग तो पण आहे, त्यांनी पण चांगला कमबॅक केला आहे. आणि मला वाटतं rajendran mani सर जे chennaiचेच आहेत ते पण मला वाटतं माझ्याच गटामध्ये असतील. तर गट थोडा टफ असणारच, पण मला कसली भीती नसते, मी माझी तयारी केलेलीच आहे.
इंडिया सर्वांना एक धक्का देऊन गेली होती, म्हणजे मलाही धक्का बसला होता जेव्हा चॅम्पियन ऑफ चॅम्पियनची घोषणा केली जात होती आणि रनरअप म्हणून तुझ्या नावाची घोषणा झाली,
बरोबर. हो.
तुझ्या चेहऱ्यावर काय भाव उमटले होते?
ॲक्च्युली कॉन्फिडन्स होता की गेल्या वर्षी पण टायटल मीच मारेन आणि मी तयारी केली होती. कुठेतरी काहीतरी कमी होतं आणि जेव्हा मला रनरअप दिलं तेव्हा कुठेतरी हृदयाचा जो ठोका होता तो कुठेतरी चुकला. पण मी मोकळा लांब श्वास घेतला आणि बोला जे डिसिजन आहे ते बरोबरच असेल, कुठेतरी आपण कमी आहे आज म्हणून आपल्याला टायटल नाही मिळाले. त्यावरती मी खूप चांगला अभ्यास केला नंतर आणि यावर्षी चांगली प्रिपरेशन केले. आता ह्यावर्षी जिंकायचंच आहे ह्या इच्छेने तयारीतच जाणार आहे मी.
तुझ्यावर प्रेम करणाऱ्या चाहत्यांना तो निकाल अत्यंत खटकला होता. वेगवेगळे भाव उमटले होते, वेगवेगळ्या प्रत्येकाने राग व्यक्त केला होता.
आता चाहते त्यांना पण असंच वाटणार की सुनीतच जिंकावं आणि त्यांचं प्रेम ते ते व्यक्त करत होते, पण कुठेतरी मला टायटल नाही मिळालं तर त्यांना थोडी नाराजी होती. त्याच्यामुळे त्यांनी मग त्यांचे ते रिॲक्शन होतेच, सोशल मीडियावर होते, फेसबुकवरती मेसेज होते, कमेंट्स होते की टायटल दिली गेली नाही आहे, हा डिसिजन जे होते ते रॉंग होतं, अनफेअर होतं. पण मी शांत होतो कारण मला माहिती आहे जे एकदाचं डिसिजन झालं ते झालं आहे, पण पुढच्या वर्षी mr. india नक्की होणार, दरवर्षी होतच असते, तर आपण पुढच्या वर्षी जिंकायचंच आहे नक्की. तर सगळ्यांची जबाबदारी असते, सगळ्यांना इच्छा असते की सुनीत जिंकावं, तर त्याप्रमाणे मी प्रॅक्टिस करत असतो, प्रिपरेशन करत असतो.
सुनीत, आपल्याकडे जेव्हा विजेत्याची घोषणा केली जाते तेव्हा एक खेळाडू नेहमी नाराज होतो. मग त्याला वाटतं की आपल्यावर जजेसने, संघटकांनी अन्याय केला आहे. मग त्याच्या तोंडातून काही अपशब्द निघतात आणि तो तसाच स्टेजवरून खाली उतरतो. आपल्या खेळात स्पोर्टमन स्पिरिट कमी दिसतं. तुला काय वाटतं, ही पद्धत कुठेतरी, हा प्रकार कुठेतरी बंद व्हावा?
नाही, अगदी बरोबर. अपमान केला झाल्यासारखं वाटतं संघटनांना आणि जजेसला, कारण प्रत्येकाला असं वाटतं की आपणच आपल्या ग्रुपमध्ये खेळाडू म्हणून स्ट्रॉंग खेळाडू आहे आणि सगळ्यांनाच वाटतं माझीच बॉडी सुंदर आहे, तर त्याप्रमाणे त्यांची अपेक्षा असते मी फर्स्ट यावं, मी चांगली माझी प्रेझेंटेशन केलं. तर जेव्हा त्यांचा नंबर मागे जातो, दुसरा येतो किंवा तिसरा येतो, कधी पाचवा येतो, कधी कधी गटाच्या बाहेर, तर ते आपला राग व्यक्त करतात. तर ते स्पोर्ट्समॅन पिरियड ते तसं नसलं पाहिजे. ह्या वर्षी नाही लागला नंबर, आपण पुन्हा प्रयत्न करू, पुढच्या वर्षी तयारी करू. तर मला हेच सांगायचं आहे खेळाडूंना की असं कधी करू नका स्टेजवरती, त्याच्यामुळे बॉडी बिल्डिंग चा म्हणजे राग केला जाईल असं मला वाटतं. कारण प्रत्येकजण असा वागेल ॲग्रेसिव्हनेसने आणि जजेसचा अपमान करेल तर हे चुकीचं वाटेल. तर त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घ्यावा, निश्चय करावा की नाही पुढच्या वर्षी मी चांगली तयारी करेन आणि नक्की नक्की जिंकेन.
7 पोजेसच्या bodybuilding स्पर्धेमध्ये प्रत्येक पोजला आपले जजेस गुण देतात. मग ते गुण तुम्हाला कळायला काय हरकत आहे? आपण कोणत्या पोजमध्ये प्रतिस्पर्ध्यापेक्षा कमी पडलो आहे हे जर तुम्हाला कळलं तर तुमचाच फायदा आहे ना. त्यामुळे खेळातही पारदर्शकता येईल. किंवा तुझं याबद्दल मत काय आहे?
नाही, अगदी बरोबर. ॲक्च्युली जजमेंट कशी लागते, कशी असते, त्याबद्दल बॉडी बिल्डर जे खेळाडू आहेत त्यांना माहिती असलेली थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे. कारण कधी कधी आपण का पाठी गेलो, कारण मीही कधी कधी मागे गेलो आहे फर्स्ट रँकवरून सेकंड किंवा थर्ड, तर मी का मागे गेलो आहे. मग जेव्हा कॉम्पिटिशन संपते तेव्हा जजेस जे जजिंग पॅनलला असतात त्यांना जाऊन आपण विचारायचं, सर आज माझ्या बॉडीमध्ये काय कमी होतं, मी काय इम्प्रूव्ह करू की मी पुढे येऊ शकेन, ह्यावेळी का मी मागे गेलो. मग ते जजेस सांगू शकतात जर खेळाडूंनी त्यांना विचारलं तर. पण काही काही खेळाडू रागाने निघून जातात, मग राग काढणार, प्रिपरेशन करणार, मग परत कुठेतरी मिस्टेक होईल त्यांच्यामध्ये, ती नाही झाली पाहिजे. मेन मुद्द्याचं कारण काय आहे, म्हणजे का की मी मागे का पडलो, ते त्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे.
नाही, पण महत्त्वाचा मुद्दा आहे की हे गुण म्हणजे जे जजेस आहेत ते प्रत्येक पोजला गुण देतात, ते गुण गोपनीय काय ठेवले जातात, काय त्यामागचं कारण काय?
ॲक्च्युली त्यामागचं कारण हे जजेसच सांगू शकतात आणि ते गोपनीय न ठेवता फक्त खेळाडूंपर्यंत जर मर्यादित असतील, म्हणजे त्यांना दाखवले, त्यांना शो केले तरी चालतील. कारण हे सगळ्यांसाठी, म्हणजे जे बघणारे येतात, परीक्षक किंवा अजून प्रेक्षक असतात, त्यांना ते दाखवणं मला एवढं इम्पॉर्टंट वाटत नाही आहे. कारण ते खेळाडूंपर्यंत मर्यादित असणं, कारण त्यांना दाखवणं हे महत्त्वाचं आहे.
एक मध्यंतरी एका महिला खेळाडूशी बोलताना तिची भावना तिने माझ्यापर्यंत पोहोचवली की स्पर्धा जिल्हास्तरीय असो, राज्यस्तरीय असो किंवा mr. india असो, आम्हा महिलांवर नेहमी अन्याय होतो. तर मी बोललो अन्याय कोणतं? तर ती म्हणाली जर पुरुष गटामध्ये एखादा स्पर्धक जिंकला, चॅम्पियन ऑफ चॅम्पियन झाला, तर त्याला 1 लाखाचं बक्षीस असतं, पण आम्हाला मात्र 10,000चं बक्षीस असतं. आम्ही तेवढीच मेहनत करतो, आमचंही वर्कआउटवर तेवढाच खर्च होतो, पण हा आमच्यावर अन्याय आहे. ह्याचा कधीतरी संघटनांनी म्हणजे याकडे लक्ष द्यावं.
हां, मला असं वाटतं थोडासा अन्याय होतो आहे, कारण त्याही तेवढ्या मेहनत घेतात, त्याही तेवढं डाईट घेतात, तेवढी मेहनत जिममध्ये करतात, काही गोष्टींना सॅक्रिफाईस करावं लागतं, सगळं सोडून तेवढं फोकस करावं लागतं, तर तेवढाच खर्च त्यांच्यावरही होत असतो. पण वर्षानुवर्षे bodybuilding जे चालू झालं आहे ते पुरुषांपासूनच सुरुवात झाली. आता हे नवीन कुठेतरी 4 वर्षापासून विमेन bodybuilding, महिला bodybuilding चालू झालं आहे. तर हां, त्याच्यामध्ये कॅटेगरीज आहेत, तर त्यामुळे तेवढं स्पॉन्सरशिप मिळवून आणणं आणि तेवढी अमाऊंट वाढवणं हे थोडंसं डिफिकल्ट असेल असं मला वाटतं. तर मला वाटतं ते हळूहळू त्याच्यामध्ये वाढ होईल आणि संघटनाही लक्ष देईल असं मला वाटतं, आणि ते केलंच पाहिजे, कारण तेवढाच खर्च त्यांना पण नाही आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.